दाबरूळ शिवारातील ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी लाखो रुपयाचा गांजा पकडला, पोलीस अधीक्षक कार्यालयाची माहिती. आज शुक्रवार एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने माहिती देण्यात आली की, ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पाचोड परिसरातील दाबरूळ शिवारातून सदुसष्ट किलो पाचशे ग्राम गांजा जप्त करण्यात आला असून पोलिसांनी या प्रकरणी तेवीस लाख शहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून चार आरोपींना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली आहे. ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस ठाण्याची पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून सदरची कारवाई करण्यात आली असून या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आला आहे अशी माहिती आज शुक्रवार एकोणतीस ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयातून सदरील माहिती देण्यात आली आहे.